हाय, हॅलो, नमस्कार. पुन्हा एकदा सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे, ज्याचं नाव आहे कोकण नगरी. कोकण नगरीमध्ये पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर ना आज मी तुम्हाला ना जी काही आपण अळी वगैरे लावलेली आहेत किंवा आता आमच्या शेजारी वगैरे सगळ्यांनी लावलेल्या आहेत, तर त्यांना ज्या शिऱ्या असतात, मेन म्हणजे शिऱ्या लावाव्याच लागतात एका विशिष्ट काळ गेल्यानंतर. म्हणजे जोपर्यंत बिया वरती येत नाही, वरती आल्यानंतर त्यांना पानं वगैरे वेली वगैरे येत नाही, त्याशिवाय आपण शिऱ्या लावत नाही. तर आता आता शिऱ्या लावूनसुद्धा झालेल्या आहेत. तर कशा प्रकारे लावलेल्या आहेत आणि मेन म्हणजे वेलींना हा आधार द्यावाच लागतो. बाकीच्या झाडांना कशा फांद्या वगैरे येतात, पण वेल अशी आहे की तुम्ही जिकडे तिला जा जा म्हणजे सोडाल तिकडे ती जाते, त्याच्यामुळे आधार हा त्यांना द्यावा लागतो. आणि भोपळा असेल, तुमचं पडवळ असेल, तर तुम्ही खाली सोडून आपल्याला जमत नाही, कारण की जर तुम्ही खाली सोडला तर पाणी साचणार आणि पाणी साचल्यामुळे मग परत जी काही पानं वगैरे असतील, ज्या वेली असतील त्या मरून जाणार, म्हणजे थोडक्यात काय कुसणार. तर आपण तसं सोडत नाही, आपण प्रॉपर त्यांना मस्तपैकी आधार देण्यासाठी आपण हे लावतो, म्हणजे थोडक्यात काय शिरा लावतो. तर शिरा कोणत्या प्रकारच्या असतात ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. तर पहिली म्हणजे आपल्या कोकणामध्ये बांबू मोठ्या प्रमाणात उपलब्ध आहेत, तर बांबूंच्या शिरा तोडल्या जातात. जेव्हा बांबू वगैरे काढले जातात तेव्हा त्यांच्या ज्या शिऱ्या असतात, वरचे पुढचे वगैरे शिऱ्या असतात, त्या तोडल्या जातात आणि त्या तशाच ठेवल्या जातात. आणि मोस्टली त्या खराब होत नाहीत किंवा त्याला काही असं हे भुंगा वगैरे लागत नाहीत, सो तो चांगले चांगले राहतात. आणि दुसरे म्हणजे जे काही आपल्या घरासमोर समजा फणस असेल किंवा पेरू असेल, तर आपण पावसाच्या आधी म्हणजे तोडतो थोडे, तर तोडल्यानंतर आपण ते टाकून देत नाही, तर त्या ज्या शिऱ्या आहेत ना त्या आपल्याला तेव्हा उपयोगी पडतात. तर हे झालं बांबू झालं. परत आता मी तुम्हाला सांगितलं तर पेरूच्या असतील किंवा फणसाच्या असतील. आता मेन म्हणजे रानामध्ये तुम्ही जर बघितलं तर रानामध्ये पण अशा खूप सारी झाडं आहेत, त्यांचा पण आपण शिऱ्या वगैरे आणतो. तर कुठली झाडांची जास्ती आणतो, तुम्ही गंधारी बघितली असेल, जिला छोटी छोटी फुलं येतात लाल कलरची वगैरे, त्याच्यामध्ये पण फुलांचा प्रकार आहे. तर त्या गंधारीची जी काही झाडं असतात, ज्या काही शिऱ्या असतात, त्यांचासुद्धा आपण वापर करतो. त्या तोडून आणतो आणि मग तसंच ठेवतो त्यांच्यावर, कारण की ते सरळ असतात, त्याच्यामुळे आपण ते आणतो. आणि मग जेव्हा पाऊस वगैरे सुरुवात होतो, जेव्हा आपले जे काय आपण लावलेलं असेल ते बऱ्या प्रकारे मोठं झालं की त्याच्यासमोर आपण ते लावतो. तर तेच मी आज तुम्हाला दाखवणार आहे की कशा पद्धतीने ते लावलं जातं किंवा कसं लावलं जातं किंवा कसा आधार दिला जातो त्यांना वेलींना, तर तेच आज मी दाखवणार आहे तुम्हाला. पण त्याआधी जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आपल्या चॅनलला आणि सबस्क्राईब कराल तर अजिबात विसरू नका. आणि आता पाऊससुद्धा खूप सारा पडतो आहे, सो स्टार्ट झालेला आहे पाऊससुद्धा, संध्याकाळ झालेली आहे आणि पाऊससुद्धा स्टार्ट झालेला आहे पडायला. तर चला, अजून असंख्य अशा शिऱ्या आहेत ज्या वापरल्या जातात, पण मला ज्या माहिती होत्या ते मी तुम्हाला 2-3 प्रकारे सांगितल्या आहेत. बांबू आपल्याकडे खूप मोठ्या प्रमाणात आढळतो कोकणामध्ये, सो त्याचे वापरले जातात. तर चला डायरेक्ट तुम्हाला आता दाखवते. सो हे बघा, हे आहे तुम्हाला माहीत आहे का, जे शिराळं वगैरे घुसाळ म्हणतात ना, त्याचं हे वेली आहेत ह्या. आणि तुम्ही बघू शकता त्याला कसं लावलेलं आहे बघा, एका म्हणजे सर्कलमध्ये सगळ्या ह्या शिऱ्या आहेत ना त्या लावलेल्या आहेत. ह्या बघा, सो आता ह्याच्यामध्ये ना सांगायचं झालं तर कोकमीना पण आपलं कोकमी वगैरे बघा असतात, त्यांच्या पण ह्या शिऱ्या लावल्या जातात. ज्या जून फांद्या वगैरे असतात त्या तोडतात आणि त्या पण लावल्या जातात. आणि मगाशी मी म्हटल्याप्रमाणे बांबूच्या, तर ह्या बघा ह्या बांबूच्या शिऱ्या आहेत. सो आपण लगेच ओळखू शकतो. आधी हिरव्या असतात, तोडल्यानंतर सुकल्यानंतर ह्या अशा थोड्या ब्राऊन होऊन जातात. तर ह्याच्यामध्ये बांबूच्या पण शिऱ्या आहेत, बाकीच्या झाडाच्या पण ह्या शिऱ्या आहेत, शिऱ्या वगैरे आहेत. तर अशा प्रकारे हे बघा मस्तपैकी वरती चढले सुद्धा वेल. हे बघा, हे बघा हा बांबूंचा शिऱ्या बघा, खालून बघू शकता तुम्ही, आणि मस्त वरपर्यंत गेलेले आहेत. तर अशा प्रकारे ह्या शिऱ्या वगैरे लावल्या जातात. आणि आता बघा किती पसरले बघा सगळीकडे. सो पडवळ वगैरे पण असू शकतं किंवा शिराळं असू शकतं, कारण की पानं थोडी सेम वाटतात. सो पडवळ पण असेल किंवा शिराळं असू शकतं. फुलंसुद्धा यायला लागलेले आहेत त्यांना. तर हे आहे ना, हे जे तुम्हाला दिसतंय ना, ह्याच्यामध्ये काकडी पण मिक्स आहे आणि मिक्स पण करतात. म्हणजे थोडक्यात काय, तर घालताना सगळी बियाणं एकत्रसुद्धा घातली जातात, कारण की कसं सगळीकडे आपल्याकडे शिरा लावण्याला किंवा जागा नसते, त्याच्यामुळे एकाच शिरेवरती सगळी ज्या काही वेली असतात फळ म्हणजे प्रत्येक ह्याच्या, तर त्याच्यावरती सोडल्या जातात. तर आता मी हे तुम्हाला सांगितल्याप्रमाणे मगाशी घोसाळ मला वाटलं, पण हे घोसाळ नाही आहे, हे पडवळ आहे. तर कशावरून ह्याला जे फुलं आलेत ना त्याच्यावरून मी याचा अंदाज लावलेला आहे. सो दाखवते थांबा. आता पाऊस असल्यामुळे ना सो मी दाखवू शकत नाही, पण तुम्हाला एक दिसत बघा, एक व्हाईट कलरचं फुल दिसेल सो बाहेर आलेलं, तर हे पडवळाचं आहे. सो पडवळाला कसं प्रॉपर आपण हे पण अशा शिऱ्या पण लावू शकतो किंवा तुम्ही त्याच्यावरती मांडवसुद्धा घालू शकता. आता आपल्याकडे जर जागा असेल बऱ्यापैकी घरासमोर वगैरे, तर तुम्ही तिथे मांडव वगैरे घालू शकता. तो मांडव पण कसला घालतात, तर ह्या शिऱ्यांपासूनच घालतात. त्याच्यावरती बांबूचे जास्ती हे असतात, मेडके वगैरे पुरतात चार साईडने चार, आणि त्याच्यावरती शिरा टाकतात आणि मग हे वरती सोडतात. सो थोडक्यात या वेलींना ना आधार द्यावा लागतो. आणि कसं आहे माहिती आहे, आत्ता फुलं येतात तर पाऊस जास्ती नसला पाहिजे, कारण की काकडींना वगैरे जी फुलं वगैरे येतात ती या पावसामध्ये गळून जातात किंवा कुसून जातात जास्ती पाऊस असल्यामुळे. सो पाऊस आता थोडा रिमझिम असेल किंवा येऊन जाऊन असेल ना तर सगळ्यात बेस्ट. फक्त असं जास्ती पाऊस असेल तर ती फुलं वगैरे आलेली जातात. सो प्रत्येक झाडाला ना दोन प्रकारची फुलं येतात. तसं आता पडवळ्याला पण साधी फळं म्हणजे फुलं असतात ती आलेली आहेत, पण जी मेन फुलं येतात ना ती अजून टायमिंग आहे त्यांना यायला, पण जी छोटी छोटी फुलं आहेत जी आधी वगैरे येतात ती वाली येतात. सो हे आहे पडवळ. आणि तुम्हाला दुसरं पण दाखवते. सो तुम्ही बघू शकता कशा प्रकारे हे बघा एका सर्कलमध्ये हे असे लावलेले आहेत त्या साईडून आणि या साईडून. तर अशा प्रकारे हे शिरा लावल्या जातात आणि ह्या शिऱ्या कुसत नाहीत, किती पाऊस असला तरी ह्या शिऱ्या कुसत नाहीत, ह्या चांगल्या तशाच्या तशाच राहतात. सो बघू शकता अशा प्रकारे या शिऱ्यांचा सपोर्ट दिला जातो, मांडव आणि ह्या अशा शिऱ्या दिला म्हणजे शिरा लावल्या जातात. सो हे बघा, सो बघू शकता तुम्ही किती वरती गेले बघा.
तर बघू शकता वेली ह्या प्रचंड वाढतात आणि आता पाऊस आहे तर पावसामध्ये पाणी वगैरे असल्यामुळे त्यांना खूप जीव चांगला लागतो. आणि आपल्या रानातल्याच अशा वेली नाही, तुम्ही जी घरासमोर जे काय लावाल त्याच्या वेलीचा प्रकार असेल तर तो खूप मोठ्या प्रमाणात वाढतो आणि त्याला खूप मोठा जागा लागतो, खूप मोठा त्याचा विसावा होतो. त्याच्यामुळे त्यांना असा आपल्याला एक सपोर्ट देणं आवश्यक असतं. तर बघू शकता तुम्ही. सो ह्याच्यावरती पडवळ आहे, पडवळाचं आहे. सो काय काय पानं थोडी दिसायला सेम दिसतात, म्हणजे शेराळं असेल म्हणजे थोडक्यात ते घोसाळं आणि हे पडवळाचं आहे. सो बघू शकता तुम्ही किती मस्त झाले बघा पानं हिरवीगार आणि खूप लवकर वाढलेलं आहे. तर असे हे वरती जाते बघा. तर चला ते तुम्हाला काकडी पण दाखवते. तुम्हाला थोडक्यात काकडी पण बघितलेली असेल, पण चला आता तुम्हाला दाखवते. त्याआधी तुम्हाला ना मी चिबूड दाखवते. आता चिबूड तसं बघायला गेलं तर चिबूड हा जमिनीवरती होतो. तर चिबूड बघू शकता तुम्ही, गवत खूप वाढलेलं आहे. पण हे बघा, हे जे वेली दिसतात ना ह्या सगळ्या चिबडाच्या आहेत. सो चिबूड पण खूप वाढतं, म्हणजे त्या वेली असतात ना प्रचंड वाढतात. तुम्ही आजूबाजूला बघू शकता किती वाढलेले आहेत बघा. तर ह्याला फुलंसुद्धा आलेली आहेत. आणि मी मगाशी म्हटल्याप्रमाणे ह्याची जी साधी फुलं असतात, जशी काकडीना येतात, भोपळ्याला येतात, तशी यालासुद्धा फुलं आलेली आहेत. हे बघा नॉर्मल फुलं आलेली आहेत. हे बघा, म्हणजे जे फळ घेऊन येणारी फुलं असतात ती अजून आलेली नाही आहेत, पण ही आलेली आहेत. आणि ह्याचा पण विसावा खूप होतो. म्हणजे जी काही आपण फळभाज्या आहेत ना त्या वेलींमध्येच मोडतात, मी मला मगाशी सांगितल्याप्रमाणे. त्याच्यामुळे ह्यांना प्रचंड जागा लागतो, खूप म्हणजे खूप जागा लागतो. आणि तसं बघायला गेलं तर भेंडी आहे, गावठी भेंडा वगैरे असेल ना, त्यांना एवढी जागा नाही लागत. सो ते एका स्ट्रेट एक याच्यामध्येच वाढतात. आजूबाजूला अशा काही म्हणजे फांद्या वगैरे होतात, पण ते असे स्ट्रेट वाढतात. आता हे तुम्ही बघायला गेलं तर सगळीकडे बघा अशा ह्या तुम्हाला एकदम कोवळ्या अशा त्याच्या पुढच्या ढिऱ्या दिसतील. तर ह्या वेली आहेत ना, तर अशाच वाढत जातात सगळीकडे. त्याच्यामुळे ह्यांना जागा खूप लागतो. आणि भोपळा कसा आपण सोडतो घरावरती वगैरे किंवा आपल्या वाड्यावरती वगैरे कोकणामध्ये असे सोडले जातात किंवा शिऱ्या पण लावल्या जातात. पण हा जो दुधी आहे आपला चिबूड आहे ना, तो असाच खाली सगळीकडे असतो आणि सगळीकडे असा पसरतो. सो बघू शकता पावसातून किती मस्तपैकी हिरवगार झालेला आहे. तर हे बघू शकता कारलंसुद्धा इथे लावलेलं आहे. हे बघा कारलं पण आहे आणि कुठे कुठे लागलेतसुद्धा, काही पिकूनसुद्धा गेलेली आहेत. आता ही कारली पावसाळ्यातली आहे का उन्हाळ्यातली आहे का माहिती नाही. आता कसं असतं माहिती आहे का, भाज्यांमध्ये सुद्धा काही फुलांमध्ये पण तसंच असतं, काही उन्हाळी असतात, काही पावसाळी असतात. जसं की मखमळी वगैरे पण असतात, उन्हाळ्याच्या असतात, पावसाळ्याच्या असतात. त्या पद्धतीने या फळभाज्या पण असतात किंवा भोपळा पण असतो उन्हाळ्याचा, पावसाळ्याचा वगैरे. आता तुम्ही मार्केटमध्ये जेव्हा बघता ना खूप साऱ्या भाज्या येतात, तर त्या पावसाळीसुद्धा असतात किंवा म्हणजे तसं बघायला की 12 महिने त्या भाज्या आपल्याला बघायला मिळतात. काकडी असेल, काही असेल. सो त्या उन्हाळी पण बियाणं वेगळं असतं आणि पावसाळ्यांचं बियाणं वेगळं असतं. दोन पद्धतीची बियाणं असतात त्या सीझन वाईज. तरी बघा फुलं वगैरे आता यायला लागलेत. हे बघा छोटी छोटी कारली पण यायला लागले. सो ह्यांना पण मस्तपैकी बांबूच वगैरे लावलेले आहे. हे बघा शिऱ्या.
आणि लास्ट ही काकडी आहे बघा. सो अशी तीन चारच प्रकारची आपल्याकडे जास्तीत जास्त लावली जातात, कारण की जसं मेन म्हणजे काय माहिती आहे का, आपल्याकडे जागा पाहिजे आणि जागा असेल तर आपण खूप सारी काय काय लावू शकतो. तर अशा पद्धतीने बघा काकडी पण लावलेली आहे. सो काकडीला पण मस्तपैकी वेली वगैरे आलेली आहेत. सो तुम्हाला ओव्हरऑल व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आपल्या चॅनलला आणि सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरू नका. सो पाऊस कमी झालेला आहे आणि चला आता आपण थांबतोय. जर तुम्हाला ओव्हरऑल माहिती आवडली असेल तर नक्की शेअर करा आणि लाईक करा. तर चला आता इथे थांबतोय. सो असाच व्हिडिओ घेऊन आपण पुन्हा भेटणार आहोत. तोपर्यंत बाय बाय.